Audio Jungle. Audio Jungle.
श्री साई सेवा मंडळाच्या मानाच्या पालखीचे श्री महेंद्रशेठ घरत व सौ शुभांगीताई घरत यांच्या हस्ते पूजन. दरवर्षीप्रमाणे उरण तालुक्यातील श्री साई सेवा मंडळाची मानाची पालखी दिंडी सोहळा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. या पदयात्रेसाठी दरवर्षी आर्थिक मदत करणारे दानशूर व्यक्तिमत्व श्री महेंद्र शेठ घरत व त्यांच्या सौभाग्यवती शुभांगीताई घरत यांना या मानाच्या पालखी पूजनाचा मान देण्यात आलाय. महेंद्र शेठ घरत यांनी सपत्नीक यथासांग पालखीचे पूजन केल्यावर ही पालखी दिंडीने उरणहून शिर्डीकडे प्रस्थान केली. यावेळी उरण तालुक्यातील शेकडो पदयात्री उपस्थित होते.
पण आम्हाला खऱ्या अर्थानं पूजेचा मान दिल्याबद्दल मी मंडळाचे सर्व त्यांचा आभारी. मी खरा साई भक्त आहे. ॲक्च्युली सत्याऐंशी ला मी पहिल्यांदा आम्ही एस टी न शिर्डी शिर्डीसाठी गेलो होतो. आज सदतीस वर्ष झाली मी शिर्डीला अखंड जातो. एकदा तरी कंपल्सरी असतो वर्षातून, दोन वेळा, काही वेळा तीन वेळा, काही वेळा चार वेळा होतो. आणि साईबाबांनीच आज जे पुढं आणलं असेल ही नितांत श्रद्धा साईबाबांवर आहे. तुम्ही आज पायी जात आहे, मला लंकेतनी सांगितलं कशा प्रकारे कसारा घाटात थंड पाण्यात आंघोळ करायला लागते, चालत आहे, पायाला फोड येत आहे. पण हे आज करत असताना आपली श्रद्धा आहे, आपल्या पद्धतीने आम्ही नाही करू शकत, परंतु आज आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी येण्याचा मान मिळाला. मी अखंड सांगितलं का हे साईबाबांचं काम आहे, तिथं कुठं बोलवायला आम्हाला, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. फक्त जाताना एकच आहे, शुभेच्छा देताना सावध जा. अतिशय रस्त्यांना अडचण आहे, फार ट्रॅफिक वाढले आहे. ही दहा पंधरा वर्षापूर्वी होती तशी ट्रॅफिक नाही आहे आणि फार जीवावर उदार होऊन आपण जात आहे. साईबाबा आपल्या बरोबर आहे, बाबांचं कार्य आहे. आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. उत्तम रीतीने परत जाल आणि सुखरूप सर्व परत या. जेव्हा तुम्ही भंडारा कराल त्यावेळेला निश्चितपणे हजर राहण्याचा आम्ही लोक प्रयत्न करू. खूप खूप शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.